भाजपनं लोकसभा व विधानसभा निवडणुकीत मतचोरी केल्याचा आरोप काँग्रेस ज्येष्ठ खासदार राहुल गांधी यांनी केला आहे. गेल्या आठवड्यामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी काही पुरावे देखील सादर केले. यावरून सत्ताधारी व विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी पाहायला मिळाल्या. दरम्यान राहुल गांधी यांच्या आरोपानंतर भाजपने पलटवार केल्याचंही दिसते आहे. विरोधी पक्षांनी जिंकलेल्या अनेक लोकसभा मतदारसंघातील मतदार नोंदणीमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचाही आरोप भाजपने आता केलाय. यामध्ये राहुल गांधी यांचा रायबरेली मतदारसंघ, तृणमूल काँग्रेसचे अभिषेक बॅनर्जी यांचा डायमंड हार्बर मतदारसंघ तसेच समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांचा कन्नौज मतदारसंघाचा समावेश आहे. या तिन्ही नेत्यांनी मतचोरी करून विजय मिळवल्याचं भाजपाचं आता मत आहे. काँग्रेसच्या मतचोरीच्या आरोपानंतर भाजपचे नेते व माजी मंत्री अनुराग ठाकूर यांनी राजधानी दिल्लीत बुधवारी जाहीर पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी विरोधकांनी जिंकलेल्या काही मतदारसंघातील मतदार याद्यांचे विश्लेषण करताना ठाकूर यांनी गंभीर असे आरोप केले आहे. या मतदारसंघातील मतदार यादीत मतदारांची दुबार नावे, बनावट पत्ते, खोटे नातेवाईक, चुकीची वय आणि मोठ्या प्रमाणावर बनावट नोंदणीचा समावेश असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय. इतकंच नाही तर वायनाड, मैनपुरी आणि तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या गोळधूर विधानसभा मतदारसंघातील मतदार नोंदणीतही अनियमितता असल्याचा दावाही ठाकूर यांनी यावेळी केलाय.